रामकृष्ण ही आमची गौरा अक्काची बारकी बहीण आहे, बारकी जान्हवी. हिचं कौशल्य एक आहे की हिने फार सुंदर मूर्तिकला हिच्या हातून घडते. गणपती बाप्पाची मूर्ती हिनं खूप छान बनवली होती गेल्या वर्षभरात, या 2 वर्षात. तर असेच कलागुणी संपन्न राहो ही माऊलीचरणी प्रार्थना. God bless you. लवकरात लवकर तुझ्या लग्नाला आम्हाला बोलव. हां, छानपैकी माझ्या बाळा. माऊली, तुमचा परिचय? हा पण मला ओके. माझ्या बाळा रामकृष्ण. तुमचं नाव काय? अमर. अमर माऊलीला बोला रामकृष्ण. जान्हवी, एकदा बोल रामकृष्ण हरी. असं नका. माझं बाळ आहे किती आनंददायी आहे. का ग तू मला नाहीचा चेहरा गौरीसारखा झाला. आता गौरीला भेटून जातो. हा, तर हा आमचा आजचा कार्यवाहक आहे आमचा हा सिद्धार्थ. हा, रामकृष्ण. अटेंडन्स सर्टिफिकेट आलेलं आहे. तर आमचा हा सिद्धार्थ आज खूप धावपळीमध्ये आहे. आयुष.
इकडे इकडे.
आयुष माझे बाळ, चला.
जेव्हा पटकन राहिलेली घरची असतील ते.
चला आई, चला रामकृष्ण हरी. चला माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हो, आहे की आहे.
बरं, आमच्या जाता आता आयुष माझ्या बाळाला भेटतो. आयुष माझ्या बाळा का पण नाही माझ्या रामकृष्ण माझ्या बाळा तू.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
बस बस. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण रामकृष्ण. तुझं 4 वेळा असेल तर माझं 40 वेळा असेल. रामकृष्ण हरी. खूप छान, फार सुंदर असा हा परिसर आहे. आजचं माझं डबवाडीला येणं केवळ मामांच्या झालेलं आहे.
माझ्यामुळे झालं. बरोबर आहे.
नाहीतर मी मला आयडिया पण नव्हती, पण ठीक आहे, हरकत नाही.
आयडिया नव्हती, कसं होईल?
हो, नाही. पण तुम्ही जेवला का व्यवस्थित?
नाही, व्यवस्थित जेवलं आम्ही.
शाकाहारी पोळी होती का?
नाही, शाकाहारी आम्हाला नव्हतं, आम्हाला मांसाहार होतं. आम्ही वारकरी नाही आम्ही, त्यामुळे आम्हाला मांसाहार जेवण दिलं ते.
असं आहे का?
आम्ही त्या वारकरी आहे.
मामी, जेवण झालं का तुमचं?
झालं झालं.
व्यवस्थित ना?
हो.
मला तर तू कधी जेवणार आता?
उद्या.
नाही, जेवू दे काय? चालतंय, चला.
उपवास आहे माझा सकाळी.
मग तू सोडा की उपवास. आत्ता मला गौरी दिसली बाबा, मला गौरी दिसू द्या. हे बाई, आता माझी गौरीताई दिसली मला. माझ्या बाळा रामकृष्ण हरी. गौरीला किती शोधत होतो, हिलाच गौरी, त्या जान्हवीलाच गौरी गौरी, शेम बहिणी गौरी.
मग काय?
खूप छान.
म्हणल्यावर.
एक मिनिट माऊली, एकदा बघता या.
अहो, ही काय
मला नाही, द्या, द्या, द्या. मासू द्या हो. इकडे या. हा, रामकृष्ण हरी. आत्ता बघा, हे विष्णू लक्ष्मी नारायणाची जोडी मला दिसली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. असू असू द्या, असू द्या बाळा.
हडका बरोबर.
असू द्या, असू द्या.
सगळ्या.
खूप छान आहे. आपल्या देहामध्ये पण हाडच आहेत, त्यामुळे रामकृष्ण हरी.
एवढं दणदणून दुखतंय.